नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडकी बहीण योजनेचा जो सोळा हप्ता आहे त्याबद्दल महत्त्वाचे असे अपडेट आलेले आहे. तर बघा, काही काही जिल्ह्यांमध्ये लाडकी बहिणीचे जे पैसे जे आले नव्हते किंवा जे वितरण आहे ते खूप प्रमाणात झाले होते. बघा, जसे नागपूर, अहिल्यानगर, पालघर, मुंबई उपनगर, हिंगोली, जालना, धाराशिव, नांदेड, सिंधुदुर्ग ह्या जिल्ह्यामध्ये भरपूर कमी प्रमाणात पैसे आले होते किंवा काही काही जिल्ह्यामध्ये पैसे आले नव्हते. तर लक्षात घ्या, काल चार तारखेपासून वितरण सुरू झालेलं आहे. आज पाच तारीख आणि सात सहा तारखेला हे तीन दिवसात वितरण होणार आहे. तर बघा, आता आज पाच तारखेचा हा स्क्रीन रेकॉर्डिंग तुम्ही बघू शकता लाडक्या बहिणीचा. त्यांचं बँक ऑफ महाराष्ट्राचं खातं आहे, बघा तुम्ही चेक करू शकता. आपण स्क्रीन रेकॉर्डिंग दाखवतोय. तर त्यांना सकाळी सव्वा आठ वाजता मुख्यमंत्री माझी लाडक्या बहीण योजनेचे पैसे आले होते. म्हणजे आज सकाळपासून लाडक्या बहीण योजनेचे पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. तर तुम्ही पण तुम्ही कोणत्या जिल्ह्यात असाल, तुम्हाला आले नसेल तर तुम्ही आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत तुम्हाला जे खात्यात हे पैसे येऊन जातील. लक्षात घ्या, काही काही जिल्ह्यामध्ये वितरण राहिलेलं आहे किंवा काही भरपूर कमी प्रमाणात हे वितरण झालेलं आहे. आणि मी जे जिल्हे सांगितले आहेत बघा, तर त्या जिल्ह्यांमध्ये सकाळपासून वितरण हे सुरू झालेलं आहे. आणि लक्षात घ्या, तुम्हाला जर मागचा हप्ता आला असेल सप्टेंबरचा तरच तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता येणार आहे. आणि जर तुम्ही के वाय सी केली असेल किंवा नसेल केली तरी पण तुम्हाला जर पहिला हप्ता सप्टेंबरचा आला असेल तर तुम्हाला हा सोळा हप्ता येणार आहे. तर तुम्ही बघा, हा स्क्रीनशॉट किंवा स्क्रीन रेकॉर्डिंग पण तुम्हाला दाखवली. तर हप्ता येण्यास सुरुवात झाली आहे. तर आज नाही आला तुम्हाला तर उद्या संध्याकाळपर्यंत जो लाडक्या बहीण योजनेचा हप्ता सोळा हप्ता हा तुम्हाला येऊन जाईल. तर ही महत्त्वाची अशी अपडेट आली होती की हप्ता वितरण अजून पण सुरू आहे. ज्यांना पैसे नसेल लाडक्या बहिणींना त्यांना आज आणि उद्यापर्यंत जे लाडक्या बहीण योजनेचे पैसे जे येऊन जातील. तर ज्यांना आले त्यांनी टेन्शन घेऊ नका, त्यांना हे आज आणि उद्या दोन दिवसामध्ये पाच आणि सहा तारखेला हे पैसे येऊन जातील. तर आज काय लाडक्या बहिणीला पैसे आले होते सकाळी, तर उद्या नाही, आज नाही तर उद्या पण येऊन जातील, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर ही महत्त्वाची अशी अपडेट आली होती लाडकी बहीण योजनेबाबत, जो ऑक्टोबरचा हप्ता सोळा हप्ता त्याबाबत त्यांना जे पैसे त्यांच्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे कालपासून. तर काल, आज आणि उद्या म्हणजे चार, पाच आणि सहा तारीख, म्हणजे आज नाही आले तुम्हाला पाच तारखेचा सहा तारखेमध्ये तुमच्या खात्यात हे लाडक्या बहीण योजनेचे पैसे येऊन जातील. तर ही महत्त्वाची अशी अपडेट ही सर्व जिल्ह्याबाबत लाडकी बहीण योजनेबाबतीत आलेली होती.